आपल्या पापाने भरला घडा या चॅनलवर समाजात घडलेल्या विकृत घटनांवरून आपल्या लोकांनी त्यातून बोध घ्यावा आणि सावधानता बाळगावी या उद्देशाने आम्ही अशा घटना आपल्यासमोर मांडत असतो. त्या काल्पनिक आणि सत्य अशा दोन्ही प्रकारच्या कथा आणि घटना तुमच्यासमोर मांडत राहू. पुढील घटना ऐकण्याआधी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.
एका 16 वर्षीय मुलीचा मृत्यू, जो आधी अपघात किंवा आत्महत्या मानला गेला, पण त्यामागचं खरं कारण समजल्यावर सगळ्यांच्या अंगावर काटा आला. आज आपण जाणून घेणार आहोत या घटनेच्या मागचं सत्य, जे फक्त पोलिसांच्या निष्काळजीपणामुळे नाही, तर एका कुटुंबाच्या गरजा आणि त्या गरजांमुळे उघडलेल्या नराधमाच्या वाईट प्रवृत्तीमुळे. 6 जून 2017 संध्याकाळी रघुनाथ आणि शीतल कामावरून घरी परतले, तेव्हा त्यांना त्यांच्या 16 वर्षाच्या मुलीचा रोशनीचा जळालेला मृतदेह घराच्या मागच्या खोलीत सापडला. शीतल किंचाळत खाली कोसळली. रघुनाथ धावत बाहेर गेला आणि शेजाऱ्यांना बोलावून आणलं. हा अपघात किंवा आत्महत्या नाही, रघुनाथ ओरडून ओरडून सांगत होता. पण पोलिसांनी घटनास्थळी येऊन हा आत्महत्येचा प्रकार असावा असं मत नोंदवलं. रोशनीच्या शरीरावर जखमा होत्या, पण पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. रघुनाथ आणि शीतल हे दोघेही गावातील श्रीमंत व्यक्ती नरेंद्र याच्याकडे मजुरी करून आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करत होते. पण त्यांच्या दोन मुलींच्या लग्नासाठी शीतलला पैशांची गरज होती, म्हणून ती नरेंद्रकडे गेली, जो नेहमीच त्यांना आर्थिक मदत करायचं आश्वासन देत असे. त्याच्याकडे शीतलने पैसे मागितले. नरेंद्रने पैसे दिले खरे, पण त्याच्या मनात वेगळंच काहीतरी चालू होतं. त्याची वाईट नजर खूप आधीपासून शीतलवर होती. शीतल ही 5 मुलांची आई होती, तरी पण ती दिसायला अतिशय सुंदर आणि देखणी होती, जशी की नवीन नवीन लग्न झालेली नवरी. तिच्याबरोबर नरेंद्रने लगट करण्याचा खूप वेळा प्रयत्न केला, पण शीतल काही त्याला भाव देत नव्हती. आता नरेंद्रकडे आयती संधी चालून आली होती. त्या संधीचा त्याने फायदा उचलायचा ठरवला. रघुनाथ शीतलला घेतलेल्या कर्जाची वेळेवर परतफेड करणं शक्य झालं नाही. पैसे नाही तर काहीतरी बदल्यात द्यावं लागेल. काहीतरी म्हणजे सरळ सरळ शरीर सुखाची मागणी केली. नरेंद्रनं तसंच स्पष्टच सांगितलं. सुरुवातीला शीतलने याला विरोध केला, पण कुटुंबाची गरज आणि मुलींच्या भविष्याचा विचार करून ती नरेंद्रच्या मागणीला तयार झाली. आता नरेंद्र आणि शीतलचा रोजचाच कार्यक्रम चालू झाला. शीतलशी जवळीक साधल्यानंतर नरेंद्रची वाईट नजर आता तिच्या वयात आलेल्या 16 वर्षाच्या मुलीवर, रोशनीवर पडली. तो अनेकदा घरात कामाच्या निमित्ताने यायचा आणि रोशनीला त्रास द्यायचा. रोशनीने ही गोष्ट तिच्या आईला सांगितली, पण शीतलला वाटलं नरेंद्रला नाराज करणं त्यांच्या कुटुंबासाठी नुकसानकारक ठरेल, त्यामुळे ती गप्प राहिली. त्या दिवशी शीतल आणि रघुनाथ दोघेही कामावर गेले होते. नरेंद्र रोशनीच्या घरी गेला आणि तिच्यावर वाईट नजर टाकत तिच्याशी अश्लील चाळे करू लागला. तुझी आई माझ्या म्हणण्यावर चालते, आता तूही ऐकावंस, असं म्हणत त्याने तिच्यावर दबाव आणला. रोशनीने ठाम नकार दिला. तुझं वागणं मी बाबांना सांगेन, असं ती रागाने ओरडली. या धमकीने घाबरून नरेंद्रनं तिला मारण्याचा निर्णय घेतला. जवळच असलेल्या एका वजनदार वस्तूने त्याने रोशनीच्या डोक्यात मारले. ती बेशुद्ध झाली. तेव्हा रोशनीवर रॉकेल ओतलं आणि तिला पेटवून दिलं. घटनेनंतर पोलिसांनी फारसा गंभीर तपास केला नाही. त्याने आत्महत्या म्हणून प्रकरण बंद केलं. रघुनाथने कितीही विनंती केली तरीही पोलिसांनी त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं. माझ्या मुलीचा खून झाला आहे असं रघुनाथ सतत सांगत राहिला, पण त्याच्याकडे पुरावे नव्हते. शीतल मात्र गप्प राहिली. ती आपल्या चुकीच्या निर्णयाने झालेल्या या परिणामांमुळे आतून तुटली होती. 2022 साली IPS Kavita Deshmukh यांनी प्रकरण पुन्हा उघडलं. त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट तपासला, ज्यामध्ये रोशनीच्या शरीरावर जखमांच्या खुणा होत्या. हे स्पष्टपणे खुनाचं प्रकरण आहे असं कविताने ठरवलं. गावकऱ्यांशी बोलून त्यांनी नरेंद्रचा मागोवा घेतला. त्याच्याविषयी अनेक तक्रारी होत्या, पण त्याची सत्ता आणि प्रभाव यामुळे कोणीही त्याच्या विरोधात उभं राहायचं नाही. पोलिसांनी नरेंद्रला ताब्यात घेतलं आणि कठोर चौकशी सुरू केली. सुरुवातीला तो गप्प होता. पोलिसांनी सरळ दम देऊन सांगितलं की हे तूच केलं आहेस हे सर्वांना माहिती आहे. तू स्वतःहून कबूल झालास तर ठीक, नाहीतर आम्हाला नरड्यात हात घालून सत्य बाहेर काढता येतं. शेवटी घाबरून त्याने सर्व खरं सांगायला सुरुवात केली. शीतलने मला पैसे परत केले नाहीत आणि मी तिच्याकडून बदल्यात शरीरसुख मिळवलं आणि तिच्या मुलीकडूनही मला शरीरसुख हवे होते, पण तिच्या मुलीने माझ्या विरोधात बोलण्याची धमकी दिली, म्हणून मी तिचा खून केला, असं त्याने कबुली दिली. नरेंद्रला अटक झाली आणि शीतललाही या प्रकरणात आरोपी ठरवलं गेलं. तिने नरेंद्रला थांबवण्यासाठी काहीच केलं नाही, त्यामुळे तिच्यावर दुर्लक्ष केल्याचा आरोप लावण्यात आला. त्याचबरोबर सुरुवातीला तपासात हलगर्जी करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कडक कारवाई करून त्यांना शिक्षा झाली. पापाचा घडा भरला की सत्य कधी ना कधी उघड होतंच, पण त्यासाठी संपूर्ण परिवाराला मोठी किंमत मोजावी लागते, हे सर्वांनी लक्षात घ्यायला हवे. अशाच वेगवेगळ्या घटना ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.